सियावर रामचंद्र की जय. आई वडिलाच्या भेटीसाठी असुसलेला भरत पहिल्यांदा दशरथांच्या महालामध्ये जातोय आणि तिथे त्याला महाराज दशरथ भेटत नाहीत, पिताश्री भेटत नाहीत आणि मग तो सरळ आपल्या आईच्या म्हणजे कैकेयीच्या महालामध्ये जातो. आपली आई कशा अवस्थेत बसली आहे हे देखील त्याला कळत नाही. तो आईच्या जाऊन पायावर डोकं ठेवतो. आई त्याला प्रेमानं जवळ करते आणि सांगते की वा राजा आलास, कसा आलास रे, कसा झाला प्रवास. आणि मग तो आपला प्रवास सांगत सांगत आई आता पिताश्रींच्याकडे जायचंय असं सांगतो आणि तेवढ्यात कैकेयी सांगते की अरे तुझे पिताश्री आता नाहीत. त्याला धक्का बसतो. हे काय सांगते आई, म्हणजे आपल्या मनात जे कुस्वप्न होती ती खरी ठरतायत. आई असं काय झालं अचानक की वडील वारले? म्हणाले वारले आणि आम्हा सगळ्यांना दुःखात टाकून गेलेत. मग तो म्हणतो की आता त्वरेनं मला रामचंद्रांच्याकडे जावं लागेल आणि त्यांना सुद्धा भेटावं लागेल. तेव्हा कैकेयी सांगते की राम आता या महालात नाही आहे. काय सांगतेस, काय झालं? ते म्हणाले राम आता वनवासाला गेलेला आहे लक्ष्मण आणि सीतेला घेऊन, 14 वर्षाच्या वनवासाला. भरत जरा आश्चर्यचकित होतोय की हे घडलं कसं, काय झालंय आई असं? अरे तू सोड ना, त्याचं तुला काय करायचंय. कैकेयीच्या मनात वेगळेच विचार आहेत. कैकेयीला वाटतंय आपण आपल्या पुत्राला सगळ्या कहाण्या सांगितल्यावर तो आनंदित होईल, तो सुखी होईल, तो हे सगळं राज्यकारभार आपल्या हातात आहे, येणार आहे हे कळल्यावर त्याला अत्यंत आनंद होईल. आणि भरताच्या मनामध्ये मात्र असंख्य विचार येत आहेत की हे काय घडतंय, आई काय सांगते आपलं, वडील वारलेत, राम लक्ष्मण सीता वनवासाला गेलेत, अरे काय झालंय अचानक असं, आई असं घडलंय काय? ते सोड रे, तुला काय करायचंय, तुला या अयोध्येचा राजा व्हायचंय. तो म्हणतो अयोध्येचा राजा, तिथे तर रामाने बसलं पाहिजे. मी तेच तर तुला सांगते आहे, तुझ्या वडिलांच्या मनामध्ये रामालाच अयोध्येचा राजा करायचं होतं. तू तिकडे केकय देशामध्ये गेलास हे कळल्यावर त्यांनी रामाचा राज्याभिषेक प्रचंड घाईनी करून घेण्याचं ठरवलं. मग खूप छान झालं असतं ना म्हणाला, बघ असं झालं असतं तर. नाही रे वेड्या, तुला कसं कळत नाहीये, तुझ्या अनुपस्थितीत अयोध्येचा राजा राम झाला असता तर तुला काय मिळालं असतं? तुला काहीच नाही ना. मग आई म्हणून तुझी काळजी करणं माझं कर्तव्य आहे राजा, म्हणून मी त्यांना सांगितलं की माझ्या भरताला राज्य द्या आणि भरताचा राजपदाचा मार्ग निष्कंटक व्हावा यासाठी रामाला वनवासाला पाठवा. मी फक्त रामाला वनवासाला पाठवा म्हटलं होतं, रामाच्या सोबत लक्ष्मण गेला, सीता पण गेली. आता हे राज्य निष्कंटक झालं आहे, तुझा राज्याभिषेक होणं आता शेवटच शिल्लक आहे. तुझा आणि अयोध्येचा राज्यकारभार स्वीकार, मला राजमाता पद उपभोगू दे.
आपल्या आईच्या तोंडातून पडणाऱ्या या शब्दांनी भरत एक क्षणही सुखावत नाहीये, उलट त्याचा क्रोध प्रचंड वाढतोय. आई काय केलंस तू, हे काय केलंस? अगं तुला आई म्हणावं या लायकीची सुद्धा तू राहिली नाहीस. भरताच्या शब्दांनी आता कठोर रूप धारण करायला सुरुवात केली आहे. तो समोर आई आहे, जन्मदात्री आहे, याचा विसर देखील त्याच्या मनाला पडतोय आणि तो म्हणतोय, हे कुलकलंकिनी, हे कैकई, तू कुलटा निघालीस, कुळाचा उद्धार नव्हे कुळाचं वाटोळं करणारी निघालीस. अगं तुला असं वाटलं तरी कसं की भरत रामाचं राज्य घेईल? हे राज्य रामाचं आहे. या अयोध्येचा राजा फक्त रामचंद्र असले पाहिजेत आणि मी भरत त्यांचा छोटा भाऊ म्हणून त्यांची सेवा केली पाहिजे, हाच माझा धर्म आहे. आणि तू त्या रामचंद्राला अयोध्येच्या बाहेर पाठवावंस, ज्या सगळ्या अयोध्येच्या मनामध्ये तोच राजा व्हावा अशी भावना आहे. अगं स्वप्नात सुद्धा मी असा विचार केला नव्हता गाई, स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता. आणि त्यासाठी तू माझ्या वडिलांना त्रास द्यावास, या रामाच्या विरहात त्यांनी प्राण सोडावा, यापेक्षा दुर्दैवी वेळ दुसरी कुठली असेल आई. भरत आपल्या आईला तसाच टाकतोय आणि धाडकन दारातून बाहेर पडून जातोय थेट कौशल्येच्या महालाकडं. कौशल्येच्या महालात भरताचा प्रवेश होतो. कौशल्या अशी हीनदीन अवस्थेमध्ये पती गमावलाय, पुत्र गेलाय, सून गेली आहे, दुसरा पुत्रही वनवासाला गेलाय. याच दुःखात ती शून्यात नजर लावून बसलेली आहे. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक दुःख तिच्या वाट्याला येत आहेत आणि त्या दुःखात भरताचा प्रवेश होतोय. कौशल्याच्या मनात काय भाव असतील माहीत नाही. कैकेयीविषयी असलेला राग हा भरताच्या विषयी असेल की नाही माहीत नाही, पण जवळ आलेल्या भरताला ती बघून म्हणतीये, बालास भरता, छान झालं तू तरी आलास, आता तू या अयोध्येचा राजा हो. राम निघून गेला आहे, त्यामुळे तुझा अयोध्येचा राजा होण्याचा मार्ग आता निष्कंटक झाला आहे. दोन आईंची इच्छा पूर्ण हो न हो, तुझ्या आईची इच्छा पूर्ण होती आहे. त्या इच्छेखातर तिनं पती सुद्धा गमावलाय, आमचाही पती आम्ही गमावलाय. भरता, तू आता अयोध्येचा राजा हो. भरताच्या मनातल्या सगळ्या दुःखाला आता फुटल्यासारखं होत आहे आणि माता कौशल्याच्या गळ्यात पडून भरत धाय मोकलून रडतोय. नाही गाई नाही, रामाच्या शिवाय मला कोणीही या राज्यावर बसलेलं चालणार नाही आणि अयोध्येच्या राज्याची मी कधी मनातून कामना सुद्धा केली नाही. रामचंद्रांनी या राज्याचा राजा व्हावं हीच माझी मनातूनची इच्छा आहे. माझ्या आईनं असा कुलघातक निर्णय का घ्यावा याचंच मला आश्चर्य वाटतंय. आज तर मला मी तिच्या उदरातून जन्म घेतला आहे याची लाज वाटतेय माते. भरताच्या या वाक्याने कौशल्याच्या मनावर थोडीशी फुंकर बसतीये खरी, कारण ज्याला ज्याच्या राज्याकरता रामाला वनवासाला जावं लागलं त्याची ही इच्छाच नाही हे तिला कळतं. आणि तो म्हणतोय की बाकी काही हो, मी रामचंद्रांना परत आणणार, मी परत आणणार. आणि तो तडक उठून कौशल्याच्या महालातून बाहेर पडतोय आणि कुलगुरू वशिष्ठांच्या दालनाकडे तो जातोय. कुलगुरू वशिष्ठ आणि मंत्रीवर सगळे भरत आल्याची माहिती मिळाल्यामुळे तिथेच मंत्रणा करण्यासाठी उपस्थित असतात आणि ते सगळे भरताला आल्यावर पहिल्यांदा त्याचं सांत्वन करतात, कारण पित्याचा मृत्यू हा भरताच्यासाठी खूपच त्रासदायक असतो. कुलगुरू वशिष्ठ त्यांना सांगतात की भरता, प्रसंग मोठा बाका आहे, प्रसंग मोठा बाका आहे. या प्रसंगात तुला आता अनेक दुःखांना सामोरं जायचं आहे. रामचंद्र ज्येष्ठ पुत्र नाहीत, महाराजांचं निधन झालेलं आहे. अनेक दिवसाच्या पासून तुझ्या येण्याची प्रतीक्षा करत 5-6 दिवसाच्या पासून तेलाच्या डोणीमध्ये महाराजांचा देह ठेवलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा महाराजांवर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी आता उपस्थित असलेला ज्येष्ठ पुत्र म्हणून भरता तुझी आहे. तुला महाराजांच्या वरती अंत्यसंस्कार करावे लागतील आणि त्यानंतर एक पुत्र म्हणून कर्तव्य पार पाडल्यानंतर या अयोध्येला एक राजा हवा असणार आहे, ते राजेपद तुला भोगावं लागणार आहे. त्यामुळे सगळ्यात आधी कुठली कृती करायची आहे तर ती महाराजांवरच्या अंत्यसंस्काराची करायची आहे. भरता, आधी पुत्राचं कर्तव्य पार पाड, मग पुढचे विषय त्या अंत्यसंस्कारानंतर आम्ही तुला सांगू. पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.